राइट लेग से स्टार्ट करना है. हर एक स्टेप अपने राइट लेग से स्टार्ट होगी. अ, बच्चे प्लीज बाहर जा सकते हैं क्या? सर्कल में कोई बच्चा नहीं चाहिए मुझे.
आमच्याकडे गरबाचं वर्कशॉप ठेवलेलं आहे. आमच्या समाजाची एक होनहार मुलगी आहे दिव्या बगडिया, ती स्वतः एक खूप मोठी मोठ्या लेवलची कोरिओग्राफर आहे. त्याच्या मार्गदर्शनात आमचा मागच्या वर्षी पण खूप चांगला झाला गरबा वर्कशॉप. यावर्षी त्याला आम्ही थोडं एक्सटेंड केलं आहे, दोन सत्रामध्ये ठेवलेलं आहे. चार ते सात हे महिलांसाठी ठेवलेलं आहे आणि सात ते दहा हे कपलसाठी म्हणजेच वर्कशॉप ठेवलेलं आहे. तर असं सहा तासाचा एकूणच गरबा वर्कशॉप आहे आणि खूप चांगल्या रीतीने ट्रेडिशनल, वेस्टर्न सगळे सॉंग्स त्याच्यामध्ये स्टाईल्स ते कव्हर करते. ती इन हाऊसच आमची एक म्हणजे असे उपलब्ध आहे आमच्या समाजाचीच, अग्रवाल समाजाची ती मुलगी आहे. ती चांगल्या चांगल्यारीत्या आम्हाला सगळे स्टेप्स जे एक चांगल्या वातावरणात आमचं ते संपन्न होतं, म्हणजे विदाऊट काही बाहेरचा डिस्टर्बन्स नाही, काही नाही, असं व्यवस्थितरित्या एक क्लोज एंडमध्ये आमच्या घराच्या घरात आपण शिकतोय असं महिलांना पण एक सिक्युरिटी आहे की आपण कुठे बाहेर जात नाही असं वाटत नाही. ते आमचे अग्रवाल समाजाचे, मारवाडी समाजाचे सगळे महिला त्याचा आनंद घेतात इकडे.
किती वर्ष आहे सर हे? दुसरा वर्ष.
हा वर्कशॉपचं दुसरं वर्ष आहे. हे जयंतीनिमित्त आमची जी अग्रसेन जयंती असते दरवर्षी, ते दरवर्षी होत असते अग्रसेन जयंती, त्याच्या बॅनरच्या खाली हे होत असतात.
हं.
त्याच्यामध्ये गरबाचा हा दुसरा वर्कशॉप, दुसरं वर्ष आहे. असे भरपूर आमचे अग्रसेन महाराज जयंतीचे तीन तारखेला जयंती आहे, त्याच्या निमित्त हा वर्कशॉप आहे.
हां.
म्हणजे त्याचे तीन तारखेला पुढचेच आपल्याला नवरात्री पण चालू होते, योगा असतो म्हणून आम्ही गरबा वर्कशॉप पण कंडक्ट करतो.
हां. हां.
असे आमचे पस्तीस ते चाळीस उपक्रम असतात जयंतीनिमित्त, जे आमच्या अग्रसेन भवनमध्ये संपन्न होतात.
बरं.
पुरं लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत वेगवेगळे आमचे निरनिराळे स्पर्धा असतात, गेम्स असतात आणि वर्कशॉप असतात.
हां. एकूण एकूण किती दिवस अ, स्पर्धा राहणार आहे तुमच्या?
दहा दिवसापर्यंत, आता तीन तारखेपर्यंत आमचा कंटिन्यू स्पर्धा आहे. तीन तारखेला जयंती, एक वाहन रॅली असते आमची, मोठी शोभायात्रा असते त्याच्यानंतर.
हां. बरं.
आणि सात आणि आठ तारखेला आमचा गरबाचा पण कार्यक्रम असतो. म्हणजे आता हा वर्कशॉप आहे, दांडियाचा पण दोन दिवस असतात आमचे, संध्याकाळी सात ते दहा, सात आणि आठ तारखेला.
हां.
ते पण समाजासाठी एक एक्सक्लुझिव्ह असतं आमचं पूर्ण.
बरं. बरं.
त्याच्यामध्ये पूर्ण चांगल्या लेवलवर गरबा पण होतो.
प्रमुख उपस्थिती कोणाची असते?
त्याच्यामध्ये आता आमचे समाजाचे लोक असतात, हे अग्रवाल समाजासाठी आहे. आमचे समाजाचे अध्यक्ष कुंजबिहारीजी अग्रवाल आहेत, सचिव मनीषजी अग्रवाल आहे, आमचे युवा मंचचे अध्यक्ष मुकेशजी अग्रवाल आहे, सचिव आमचे प्रसादजी अग्रवाल आहे, आमचे पूर्व अध्यक्ष कुणालजी अग्रवाल, सहसचिव श्लोकजी बगडिया, आमचे खजिनदार म्हणजे ट्रेजरर केतनजी धनावत, आमचे विजयजी अग्रवाल आणि मी जे दिव्या बगडिया यांचा उल्लेख केला मागच्या वेळेस की जे शिकवते वर्कशॉप, त्यांचे वडील आहे बगडियाजी, ते पण इकडे उपस्थित आहे.
हां. हं. हं. हां. हां. बरं. हां.
त्यांचा आवर्जून आम्हाला स्वतः फोन येतो की आपल्याला करायचं वर्कशॉप, म्हणून आम्ही हे संपन्न करू शकतो नेहमी.
हां. बरं.
माझं नाव आशिष भारुका, मी सध्या उपाध्यक्ष आहे युवा मंच.
समाजसाठी ओपन असतोय.
हं.
याच्यात फक्त राजस्थानी समाजलाच आम्ही इन्व्हाइट करतोय. नेक्स्ट अदर समाज याच्यात नसते, कारण की थोडा सिक्युरिटी पर्पज आहे.
हं. बरं. हां.
आणि सेकंडली जे दांडियाचा कार्यक्रम आम्ही अरेंज करतोय सात आठ तारखेला, त्याच्यातही राजस्थानी समाज इन्व्हाइटेड आहे.
हां. बरं. म्हणजे उत्तर उत्तर भारतीय इकडे येऊ शकतात, बिकानेरवाले, पाणीपुरीवाले.
असं बोलू शकतो. हिंदू समाजासाठी आहे पूर्ण कार्यक्रम.
नाही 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 म्हणजे राजस्थानी म्हणतात तुम्ही म्हणून म्हणलं.
हा, हिंदुस्तान
राजस्थानी म्हणलं तर मग बिकानेरवाले, पाणीपुरीवाले.
येऊ येऊ शकतो.
हां.
नाही, ते ठीक आहे, धन्यवाद.
अग्रसेन की जय. सध्या हा वर्ष म्हणजे अग्रसेन महाराजांचं पाच हजार एकशे अडतालीसवा जयंती आहे.
हं.
तर तीन तारखेला घटस्थापनेच्या दिवशी अग्रसेन जयंती असते.
हां.
तर या निमित्त आपण वेगवेगळे प्रोग्राम ठेवतो.
हं.
त्याच्यात गरबा वर्कशॉप हे आपण समाजासाठी फ्री वर्कशॉप ठेवतो आणि याच्यात नाही पण म्हटलं तर शंभर ते दीडशे उपस्थिती असते लेडीजची.
हं. हां. हां. बरं.
आणि यानंतर तीन तास कपल एंट्री आहे, त्याच्यात पण सध्या शंभर एंट्री आलेली आहे, म्हणजे ते दोनशे लोक आहेत.
हां. हां. बरं.
हे फक्त एक दिवसासाठी असतं.
बरं.
आणि नंतर अग्रसेन भवनमध्ये सात आणि आठ तारखेला हे कॉम्पिटिशन असते गरबासाठी, ते फक्त अग्रवाल समाजासाठी असते.
हां. बरं. विद्यार्थ्यासाठी कोणता कोणता उपक्रम राहणार आहे?
म्हणजे
विद्या विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा किंवा वेगवेगळ्या
विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळं आहे.
हा, त्याच्यात म्हणजे
पिच your आयडिया आहे, मेमरी गेम आहे.
सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे?
बिझनेस आयडिया असते, स्टेज शो असतात, डान्स शो असतात, असे वेगवेगळे.
बरं. हां. अच्छा.
पूर्ण नाव सांगा सर तुमचं.
माझं नाव केतन कैलास धन्नावत.
अच्छा. हं.
संजय बगडिया.
हां.
माझी मुलगी आहे, ती कोरिओग्राफर आहे.
हां.
फिल्म इंडस्ट्रीमध्ये कोरिओग्राफी करते पुष्कळ आणि मुंबईमध्ये वर्कशॉप वगैरे घेते.
बरं. हां. हां.
तर आपल्या समाजासाठी काहीतरी देणं आहे, या निमित्ताने ती दरवर्षी इथे मोफतमध्ये वर्कशॉप घेते.
बरं. म्हणजे म्हणजे मुलगी समाजाचं ऋण फेडते वा.
<laughs> असं म्हणू शकता.
बरं. अच्छा. हां.
माझं नाव श्लोक मनोज बगडिया आहे. मी सध्याला सहसचिव आहे अग्रवाल युवा मंचमध्ये. आमची जी जयंती आहे तीन तारखेला, त्यानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहे. कालच आमचा टर्फ हे टुर्नामेंट झाला सेवन साईडचा, त्यामध्ये सोळा मेन्स टीम होती सात सात प्लेयरांची. त्याच्यामध्ये आम्ही वुमन्स क्रिकेट पण ठेवलं होतं, त्याच्यामध्ये पण अकरा टीम होती. ते दोघी मिळून आता बघा बघितलं आपण तर अठ्ठावीस टीम होती आणि मुलांची पण चार टीम होती.
हां.
आणि त्याच्यामध्ये आम्ही सिक्स्टी प्लस ते जे आपले वडील आहे किंवा जे आजोबा आहे आपले, त्यांच्यासाठी पण आपण एक ठेवलेला होता मॅच, त्याच्यामध्ये पण चार टीम होती. त्यांनी पण खूप आनंदाने ते खे- खेळ खेळलं. ते जे झालं आपलं वीस तारखेला झालेलं आहे आणि ते बॅकफूट एरिनामध्ये झालेलं आहे.
हां.
यानंतर आज आमचं जे होता बॅडमिंटन व टेबल टेनिस झालेला आहे, ते पण बॅकफूट एरिनामध्ये होता.
हां.
त्याच्यामध्ये वेगवेगळं सोळा वर्षपासून ते साठ वर्षापासून सगळ्यांसाठी होतं ते पण. आणि नंतर आता कमिंग फ्रायडेला पिच your idea. आता बिझनेस आयडिया खूप लोकांकडे असते पण ते व्यक्त करू शकत नाही, तर आम्ही काय इन्व्हेस्टर आणणार आहात, त्याच्यामध्ये ते आयडिया पिच करणार आपली आणि इन्व्हे इन्व्हेस्टर जे आहे त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणार आयडियामध्ये, ज्यांना ते चांगलं वाटेल त्या हिशोबाने आपण नंतर त्यामध्ये इन्व्हेस्ट करून त्याला बिझनेसला प्रोत्साहन देणार आहोत.
हं. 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 बरं.
त्यानंतर मुलांसाठी खूप वेगवेगळे कार्यक्रम ठेवले आहे. ड्रॉइंग कॉम्पिटिशन ठेवलेली आहे आपण.
हां.
त्यानंतर आपण अ, तीन पहिया सायकल रेस ठेवलेले आहे.
हां.
त्यानंतर मेमरी गेम आहे आपल्याकडे. एक स्पेल बी म्हणून गेम आहे, ज्याच्यामध्ये आपण स्पेलिंग सांगतो फक्त ओरली आणि मुलांना जे आहे ते स्पेलिंग लिहावं लागते.
हं.
तर ते स्पेल बी म्हणून एक कार्यक्रम आहे, ते पण आपण ठेवलेलं आहे मुलांसाठी. एक एम यू एन म्हणून असतं, मॉडेल युनायटेड नेशन्स म्हणून, ते आपण स्कूलमध्ये बसतो बघतो. त्यामध्ये काय वेगवेगळे स्टेट्स म्हणा किंवा कंट्रीज ते आपण त्याच्यामध्ये एकत्र आणून सगळ्या मुलांना ते कंट्रीमध्ये काय प्रॉब्लेम आहे, कसं सॉल्व्ह करू शकतो, असं आपलं जे ॲक्च्युअलमध्ये नेशन्समध्ये डिस्कशन होतो, त्याच्यामुळे एक मॉक सेशन आपण इकडे आयोजित केलेलं आहे. तर वेगवेगळे जे अ, स्कूलचे विद्यार्थी आहे त्याच्यामध्ये भाग घेणार आहे आणि ते डिफरंट डिफरंट इश्यूज जे आहे आपल्याकडे अ, भारतामध्ये म्हणा, स्टेट्समध्ये किंवा नेशन्समध्ये, ते डिस्कस करणार आहे तिकडे. त्यानंतर ग्रुप कॉम्पिटिशन आम्ही ठेवलेलं आहे. एक ग्रुप डिस्कशन जे पार्ट असतं ते लोकांमध्ये काय सेल्फ अवेअरनेस म्हणा, नॉलेज म्हणा किंवा डेअरिंग म्हणा, त्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आता जे आपल्याकडे विद्यार्थी आहे सातवी आठवीचे, त्यांना फ्युचरमध्ये ते लागणार आहे इंटरव्ह्यूमध्ये म्हणा किंवा कोणत्याही पोस्टला तुम्ही जेव्हा जाणार आहे तेव्हा त्यांना ते ग्रुप डिस्कशन हे इंटरव्ह्यूमध्ये लागतंच. त्यांना एक गायडन्स आणि ट्रेनिंग मिळावा त्या हिशोबाने आम्ही एक ठेवलेलं आहे. त्यानंतर आमच्याकडे बुगी उगी एक कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये डान्स कॉम्पिटिशन आम्ही ठेवलेलं आहे सगळ्यांसाठी. बा अ, दहा सहा ते दहा वर्ष, अकरा ते अठरा वर्ष आणि आठ अठरा वर्ष अबो, तीन कॅटेगरीमध्ये आम्ही ते आयोजित केलेलं आहे. त्याच्यानंतर एक ॲड मॅड कॉम्पिटिशन आहे आमच्याकडे, त्याच्यामध्ये एक वेगळं हिशोबाने ॲड कसं बनवू शकतो आपण, एक कॉमेडी वेमध्ये ॲड कसं करू शकतो आपण, त्यामध्ये एक आपण असं केलेलं आहे. त्यानंतर महिलांचे पण काही खूप स्पर्धा आहे. त्याच्यामध्ये फॅन्सी ड्रेस आहे, अ, ते काय म्हणतात आपण रॅम्प वॉक आहे, अ, की कृष्णलीला हे जे आहे हे पण एक आपलं ठेवलं आहे, कृष्ण रासलीला त्याला म्हणतात आपण, त्याचा एक प्रोग्राम आपण ठेवलेला आहे इकडे. त्यानंतर अंताक्षरी ठेवलेली आहे. असं खूप वेगवेगळं, कमीत कमी नाही म्हटलं तर चाळीस प्रोग्राम आहे आपल्याकडे यावर्षी एक दहा दिवसामध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना म्हणजे एक आव्हान आहे की तुम्ही जे अग्रवाल समाज आहे आमचा, जिथे पण आहे, तीन तारखेला जयंती आहे, तुम्ही सगळीकडे जिथे पण शहर आहे भारतामध्ये, तुम्हाला सगळीकडे शोभायात्रा मिळेल.
बरं. हं. हां. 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 हं.
तुम्ही ते बघा. आमचे अग्रसेन महाराज जे जे लक्ष आहे, एक ईट एक रुपया, हे जे एक त्यांचं स्लोगन होतं त्याला तुम्ही लक्ष द्या.
हं. हं.
त्याचा अर्थ एवढाच होता की तुम्ही एक ईट द्या आणि फक्त एक रुपया द्या दान दानमध्ये.
हं.
त्याच्यामध्ये काय आहे, सगळी लोक जेव्हा देणार तर त्याचा घर बनवू शकतो आणि बिझनेससाठी म्हणा किंवा काहीतरी उपक्रम ते सुरू करू शकतो एक रुपयापासून.
बरोबर. हं.
तर हे उपक्रम होतं महाराज अग्रसेनजीचा.
हं.
तर तेच म्हणणार आहे आम्ही. तीन तारखेला जयंती आहे आमची. तर जय अग्रसेन.
पूर्ण नाव सांगा सर.
श्लोक मनोज बगडिया, उपाध्यक्ष, सॉरी, सहसचिव, अग्रवाल युवा मंच.
सर.